नमस्कार. आता रागिणीसमोर अभिजित आल्यामुळे रागिणीची चांगलीच बोलती बंद झालेली असते. रागिणी खूपच चिडचिड करत असते. रागिणी मोठ्याने ओरडते, हा कोण आहे? अभिजित तर या जगात नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय आहे ना आत्या, अभिजित जिवंत होते आणि ते कसे तिरडीवरून गायब झाले तेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते. प्लीज प्लीज आत्या, समजून घ्या. तेव्हा मात्र रागिणी बोलते, भूमी तू कोणता प्लॅन माझ्याजवळ खेळतेस? भूमी तू हे सर्व मुद्दामून करतेस ना? अभिजित सारखा दिसणारा माणूस तू माझ्यासमोर आणून उभा केलायस आणि आता तू ही सर्व नाटकं करतेस. त्यावेळेला मात्र अभिजित खूपच चिडलेला असतो. अभिजित म्हणतो, आई आई तू असं काय बोलतेस? अगं जरा विचार कर, तुझा अभिजित आलाय परत, या गोष्टीचा आनंद नाही का तुला? तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. आजी लगेच मोठ्यानी रागिणीला बोलते, रागिणी तुला तुझा मुलगा जिवंत आहे या गोष्टीचा आनंद नाही, तर तुला तो कसा जिवंत आहे या गोष्टीची काळजी लागली. रागिणी अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच रागिणी मोठ्यानी बोलते, बस झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. खरं सांगायचं तर अभिजितची बॉडी आपल्यासमोर होतं, देव जाणे या मुलीने मुद्दामून हे सर्व केलं नसेल. भूमी तर हे सर्व मुद्दामून करूच शकते ना. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या प्लीज माझ्या भूमीवरती आरोप करण्याआधी तू नीट विचार कर. आत्या तू असं कसं काय बोलू शकतेस? तुला भूमीबद्दल खात्री नाही का? भूमी असं मुद्दामून का करेल? ती कोणालाही घरात का आणेल? तेव्हा लगेच मोठ्यानी अभिजित बोलतो, पुरे, आता या गोष्टीबद्दल मला खात्रीच नाही. तेव्हा आकाश बोलतो, बस झालं आत्या, मी तुझ्याशी नीट बोलतो, कारण जाऊ देत, प्रत्येक वेळेला तू माझ्या भूमीबद्दल तिरक्यातच बोलत असतेस, पण आता जर का असं जर काही केलंस तर मात्र मी तुला सोडणार नाही. आत्या मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, आकाश माझ्याजवळ चिडू नकोस. आकाश नीट विचार कर, मी मुद्दामून काही गोष्टी करेन का? आकाश मी असं का करेन? मला काय मिळणार आहे हे सर्व करून? आता तूच विचार कर, उगाच भांडू नकोस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, मला भांडायचं नाहीच, पण तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगतो, प्लीज हे सर्व थांबव. हे जर का थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश मग या मुलाचं काय करायचं? तेव्हा लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, काय करायचं म्हणजे माझा नवरा आहे तो आणि तुम्ही त्याला घराबाहेर काढायला निघालात. आई तुमचा मुलगा आहे ना तो, तरीसुद्धा तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? आई अहो जरा तरी विचार करा ना. तेव्हा मोठ्यानी सगळेजण बोलतात, बस झालं रागिणी, तुझी नाटकं बंद कर. रागिणी, काही झालं तरीसुद्धा अभिजित या घरात राहणारच आणि तुला जर का काही प्रॉब्लेम असेल तर तू या घरातून जा. तेव्हा मात्र रागिणी बोलते, काय चाललंय तुमचं? अरे तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाही आहात? तुमचा फक्त आणि फक्त यांच्यावरती विश्वास आहे का? अरे जरा विचार करा. तेव्हा मोठ्यानी भूमी बोलते, पण काय हरकत आहे जर का अभिजित इथं राहिला तर? आणि तसंही अभिजित तुमचा मुलगा आहे रागिणी आत्या, स्वतःहून विचार करा तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा मोठ्यानी भूमी असं बोलताच रागिणी बोलते, तू गप्प बस ग, तू हे सर्व मुद्दामून केलंयस, मला कळत नाही का? तुला हे सर्व करून काय मिळालं? हे सर्व करायची तुला काय गरज होती? तेव्हा लगेच भूमी बोलते, मी काही केलेलं नाही. त्यावेळेला रागिणीचा राग खूपच अगदी अनावर होतो आणि रागिणी अभिजितचा हात धरते आणि त्याला फरफटत फरफटत नेत असते. तेव्हा मात्र सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रागिणीला खूप समजवण्याचा प्रयत्न करण्यात येतो, पण रागिणी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. त्यावेळेला पौर्णिमाचा राग अनावर होतो आणि पौर्णिमा मोठ्याने बोलते, आई थांबा, काय चाललंय आई तुमचं? तुम्ही मुद्दामून करताय का हे सर्व? आई प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा पौर्णिमाला रागिणी बोलते, तुझं डोकं फिरलंय का? अगं स्वतःच्या नवऱ्याची बॉडी बघितलीस ना तू, तरीसुद्धा तू या नको त्या माणसावरती विश्वास कसा काय ठेवतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, आत्या तुम्ही असं का वागताय? तुम्हाला हे असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, आई आई अगं काय झालं? तू तुझ्या लाडक्या मुलाला असं घराबाहेर काढणार आहेस का? आई प्लीज प्लीज विचार कर ना गं माझा. तेव्हा रागिणी बोलते, गप्प बस रे, तू माझा उल्लेखसुद्धा करू नकोस आई म्हणून, तुला मुळात अधिकारच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अथर्व बोलतो, आई असं काय करतेस तू? अगं अभिजित दादा आहे तो, तरीसुद्धा तू असं का वागतेस? आई प्लीज तुझं हे वागणं बंद कर, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय आम्हाला सर्वांना. तेव्हा लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, काय चाललंय काय तुमचं? तुम्हाला तुमचा मुलगा परत आलाय हे आवडलं नाही का? की तुम्ही सर्व मुद्दामून करताय? हे बघा रागिणी पटवर्धन, माझ्या मुलाला तुम्ही घराबाहेर काढू शकत नाही. तुमची हिंमतच कशी झाली माझ्या मुलाला घराबाहेर काढायची? रागिणी पटवर्धन, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही की तुम्ही काय करताय ते. तेव्हा रागिणी बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील.
तेव्हा रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूप राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, मी सांगतेय ना, हा माझा मुलगा असूच शकत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, म्हणजे का असू शकत नाही आणि तू असं का वागतेस? प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला रागिणी बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, उगाच गोंधळ घालू नकोस, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. अभिजित, अभिजित तू जा, खोटारडा अभिजित आहेस तू, डुप्लिकेट आहेस, माझ्या अभिजित सारखा दिसणार आहेस, पण काही झालं तरी माझ्या अभिजितची जागा मी तुला मिळू देणार नाही. हे ऐकताच भूमी बोलते, तुम्ही कोण ठरवणाऱ्या? मुळात पौर्णिमा तुझा विश्वास बसलाय ना की हा अभिजितच आहे? तेव्हा पौर्णिमा बोलते, हो भूमिताई, पण आई असं का वागताय? तेव्हा लगेच रागिणी बोलते, तू उगाच नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस पौर्णिमा, काही काही गोष्टी तुला कळत नाहीयेत. पौर्णिमा अगं जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतीयस ते. तेव्हा पौर्णिमा बोलते, मी काहीच चुकीचं वागत नाही, चुकीचं जर का वागत असाल तर ते तुम्ही वागताय. प्लीज हे सर्व थांबवा, मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रागिणी शेवटी मोठ्याने ओरडते, मी या माणसाला या घरात राहू देणार नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, अभिजित याच घरात राहणार, जर का कुणाला पटत नसेल तर त्यांनी हे घर सोडावं, पण अभिजित मात्र कुठेच जाणार नाही. आजपर्यंत मला खूपच गिल्टी फील वाटत होतं, पण आता नाही. आता मात्र माझ्या मनाची पूर्णपणे खात्री पटली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीला जी भीती वाटते ती रागिणी स्वतःच्या तोंडाने गरळ ओकेल का, स्वतःच्या तोंडाने सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.